शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे चार जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आजचा चाळीसगावचा म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मनासारखा आजचा बाजार जो म्हैस बाजार आहे तो भरलेला नाही आहे, पण तरी पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच म्हशींच्या किमती आपण जाणून घेणार आहेत आणि काय क्वालिटी राहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बघा मित्रांनो म्हैस लावली
एक पाच पाच.
एक पाच, बरं एक पाच किंमत सांगायची मित्रांनो. बघू शकता आपण कशी क्वालिटी म्हशीची. अरे का किती दिवसात जनेल?
चार पाच चार पाच दिवसात.
आठ दिवस आठ दिवस.
आठ दिवस घेईल का? आठ दिवसात जनेल मित्रांनो. बघू शकता आपण क्वालिटी कशी आहे. किती वेताची राहील जनेल? तर दुसऱ्यात राहील का पहिले?
दुसऱ्याला आहे आता.
दुसऱ्या ते दुसऱ्या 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 ते
दुसऱ्यात आहे का? दुसऱ्यात आहे मित्रांनो. बघू शकता. कुठलं गाव आपलं?
सायगवान शिवतांडा.
सायगाव शिवताना.
हो का, बरं.
हो, शिवतांडा सायगवान.
फायनल कितीपर्यंत सोडणार?
एक पर्यंत.
एक पर्यंत सोडून देणार का? फोन नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट एकोणसत्तर सत्तर एकोणसत्तर सत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट एकोणसत्तर सत्तर. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. म्हशीची क्वालिटी नंबर वन आहे, एकच नंबर क्वालिटीतली म्हशी बघू शकता, दुसऱ्यात राहणार आहे. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण ही म्हैस खरेदी करू शकतात. म्हशीची क्वालिटी म्हणजे क्वालिटी छान क्वालिटी आहे. आणि चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये चांगल्या म्हशी आलेल्या आहेत, तरी तुम्ही खरेदी या ठिकाणी करू शकता मित्रांनो. का हो, काय किंमत लावली?
एक पाच एक पाच.
एक पाच हिची लावलेली का? एक पाच किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होऊन जाणार आहे व्यवहारामध्ये. किती वेळ त्याची राहील जाणेल तर?
हम्म
किती
तिसऱ्याला आहे आता.
आठ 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 दिवस लागते आता.
तिसऱ्याला राहील का? आठ आठ मतलब म्हणजे साधारण आठ दिवस घेईल मित्रांनो जनाला. बघू शकता आपण, छान आहे क्वालिटी. फोन नंबर सांगा बरं का.
हे जे ना आपले
तोच आहे का तुमच्यात ते का दोघं पण? तर मित्रांनो जी म पहिली म्हैस दाखवली त्याचाच मालिक आहे, तोच नंबर आहे, त्याच नंबरवर आपण या दोघी म्हशी खरेदी करू शकतात. म्हशीची क्वालिटी उत्तम आहे, चांगल्या क्वालिटीतली म्हशी मित्रांनो बघू शकता आपण. का पण आहे का? दूध आहे का? लागा नाही. किती दूध? चार लिटर आहे का एका वेळेला? एका वेळेला चार लिटर सांगताय मित्रांनो, बघू शकता. बच्चा हिचं मेलेलं आहे का?
खाऊन घेतलं कुत्र्यांनी.
बरं, तर बघू शकता आपण मित्रांनो, चार लिटर दूध सांगताय. काय किंमत सांगायला?
दोन हजार.
पंचावन्न हजार का? बरं, पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो, बघू शकतो आपण. हो एक बघा म्हशीची क्वालिटी मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो मी. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
काय करता फोन नंबर
तर मित्रांनो ते नंबर देत नाही फोन नंबर, तर काय हरकत नाही.
काय किंमत सांगायला?
हिची वाली सांगायचे एक दहा.
एक दहा का? किती वेतात होती जनली तर?
ही दुसरं वेत.
दुसऱ्या वेतात. किती दिवस झाले जनायला?
हिला जणाला आज पाच रोज झाले.
पाच दिवस झाले का?
हा.
म्हणजे चिकवर आहे अजून?
चिकवर आहे.
बरं, किती लिटर देते साधारण?
ही सात लिटर देते एक टाइम.
एक टायमाला सात लिटर, दोघं टायमाला चौदा लिटर.
हा.
तर मित्रांनो, दोघं टायमाला चौदा लिटर, एक टायमाला सात लिटर दूध देते. म्हशी चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर देऊ, त्या नंबरवर संपर्क अवश्य आपण करून ही म्हैस खरेदी करू शकतो मित्रांनो.
चला सरका. नंबर घ्या, नव्याण्णव पंच्याहत्तर एकवीस चौदा त्र्याऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकवीस चौदा त्र्याऐंशी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे.
चांगला फोटो काढून घ्या बरं का?
हो हो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी.
व्हॉट्सअपला चांगला या.
किंमत
एक लाख रुपये.
एक लाख रुपये का? गाभण आहे का जनलेली? बच्चा आहे का? हा. किती दिवस झाले जनायला हिला?
एक महिना झाला.
एक महिना झाली का? काय किती दूध देते?
काय दोन्ही टाइम.
दोघं टाइमचं दहा, एक टायमाला पाच लिटर. मित्रांनो, दोघं टायमाचं दहा लिटर दूध सांगताय, म्हणजे एका वेळचं पाच लिटर. एक महिना झालेला तिला जनायला. किती वेळ येतात होती? दुसऱ्यात जनली का तिसऱ्यात?
तिसऱ्या.
तिसऱ्यात आहे का? फोन नंबर सांगा बरं का.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी त्र्याऐंशी बारा झिरो आठ.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी बारा झिरो आठ. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. म्हैस मोठ्या मापाची चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिले आहे, त्या नंबर संपर्क आपण अवश्य करू शकता. ही म्हैस कोणाची? बोला, काय किंमत लावली?
ऐंशी हजार रुपये लावले.
ऐंशी हजार लावली का? बरं. का चार पाच दिवस झाले का जणू?
आज चार पाच दिवस झाले जणून. हा, चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर दूध आहे.
हा, आमचा व्हिडिओ घ्या, व्हिडिओ हा.
कितव्या वेतात होती ती?
आता ते तिसरा उन्हाळी.
कितव्या वेतात होती? तीस तिसऱ्यात जनली का?
हा,
बरं, तिसऱ्या वेताची होती. मित्रांनो, बघू शकता, चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर दूध,
बरं, म्हणजे साधारण दोघा वेळचं आठ लिटर दूध देते मित्रांनो.
आठ लिटर. हो, किंमत ऐंशी हजार रुपये.
किंमत सांगायला किती?
हा, होऊन जाईल कमी जास्त, होऊन जाईल.
ऐंशी हजार रुपये. कमी जास्त होऊन जाणार. कोणतं गाव तुमचं?
बाणगाव रोकडा.
मानगाव. फोन नंबर सांगा बरं.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी बासष्ट चोवीस चोवीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी बासष्ट चोवीस.
हा,
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, तर तुम्हाला या नंबरवर संपर्क करून ही म्हैस जर तुम्हाला आवडत असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. काय किंमत? किती किंमत?
सांगा ना, ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? बरं, जनेल तर किती वेताची राहील? तिसऱ्यात राहील का दुसऱ्यात राहील जनेल तर?
तिसरे.
तिसऱ्या आहे का? तर मित्रांनो, तिसऱ्या वेताची आहे. ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. आठ दहा दिवस घेईल का जनायला? जनायला किती दिवस घेईल?
अजून पंधरा एक दिवस.
पंधरा दिवस. तर मित्रांनो, पंधरा दिवस घेणार आहे जनायला. ऐंशी हजार किंमत सांगताय. कोणतं गाव तुम्ही?
जावळ मजरे.
बरं, फोन नंबर सांगा बरं. फोन नंबर सांगा, फोन नंबर.
फोन नंबर सांग बरं भाऊ.
Phone number त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीस पन्नास.
phone number सांगा. त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीस पन्नास. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. गाभण आहे, पंधरा दिवस घेणार आहे, तिसऱ्या वेतात राहणार आहे आता जनेल तर तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता. किती दूध दिला?
सात लिटर.
सात लिटर. दोघं वेळचं का? काय किंमत सांगायला?
किंमत त्याची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो, हे पारडू आहे, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतायत. सात लिटर दूध आहे दोघं वेळचं. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क आपण अवश्य करू शकता. फोन नंबर सांगा बरं का.
पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव चाळीस शहात्तर त्र्याण्णव चाळीस शहात्तर.
पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव चाळीस शहात्तर. नाव काय तुमचं?
भगवान संजय गोप पिलकोट.
गाव? पिलखोड. पिलखोड. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये आलेले आहेत ते. तर तुम्हाला जर म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता मित्रांनो. म्हैशीची क्वालिटी छान आहे, चांगली आहे. तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. दादा, सांगायला पंच्याण्णव हजार का?
याचे पंच्याण्णव.
किती दिवस गेल का?
आठ दिवस घे.
आठ दिवस गेल का? किती वेळात राहणार आहे जनेल?
आता दुसऱ्यामध्ये दे.
दुसऱ्यामध्ये आहे का? मित्रांनो, म्हशीची क्वालिटी नंबर वन आहे, एकच नंबर क्वालिटीतली आहे. तर बघू शकता आपण, आठ दिवस गेल जनायला. तर दुसऱ्या दुसऱ्यामध्ये राहणार आहे आता जनेल.
ले बापू.
तर छान क्वालिटीतली म्हैस आहे. बघा, मागून पुढून तुम्हाला म्हैस संपूर्ण दाखवतोय. मस्त क्वालिटी. फायनल कितीपर्यंत सोडणार?
या गिऱ्हाईकाला देऊन टाका ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकणार. तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी नंबर वन आहे, छान आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. दादा, तुमचा फोन नंबर सांगा बरं का.
नव्याण्णव एकवीस तेरा तेरा सत्तर पस्तीस.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर पस्तीस. काय नाव तुमचं?
प्रवीण भगवान.
परवीन भगवान. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी छान आहे, चांगली आहे, दुसऱ्या वेतातली आहे. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो. आपण बघताय चाळीसगाव म्हैस बाजार. आज तारीख आहे मित्रांनो चार जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आजचा नवीन वर्षाचा म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ या ठिकाणी समाप्त करतो आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नक्की संपर्क करू शकता मित्रांनो. तर जय जवान, जय किसान, धन्यवाद.